रुग्णवाहिका चालकांचे वेतन थकवल्याने बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. 102 रुग्णवाहिका चालकांचे 9 महिन्याचे गेले वेतन थकवले आहे. तसेच ESIC आणि PF देखील त्यांना देण्यात आलेलं नाही. याबद्दल रुग्णवाहिका चालक हे आक्रमक झाले. तात्काळ आमचे थकीत वेतन आम्हाला देण्यात यावे अशी मागणी करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले.
अरे पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा.
मार्फत नियुक्त करण्यात आलेले 26 वाहन चालक आज आमच्या 9 महिन्याचं थकीत वेतन व PF मिळावं या मागणीसाठी आम्ही आज उपोषणास बसलेलो आहोत सर.
चालेल, किती लोक आहेत आपण?
सर, आमचे 26 वाहन चालक बंधू आहेत आणि 9 महिन्यापासून वेतन आणि PF मिळालेलं नाही, यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
आता काम चालू आहे का बंद आहे?
सर, सध्या आमच्या 26 वाहन चालकाचं संपूर्ण पूर्णपणे काम बंद आहे.
बरं, यापूर्वी काही पाठपुरावा केला का आपण?
यापूर्वी दरवर्षी आम्हाला असंच आंदोलन आणि उपोषण केल्याशिवाय वेतन मिळत नाही, या ही गंभीर बाब आहे सर.
हे आहे की 9 महिन्याचं जे थकीत वेतन आहे, म्हणजे आता हा डिसेंबर महिना जो झालेला आहे यासकट 10 महिन्याचं पेमेंट आमचं बाकी आहे आणि 10 महिन्याचं PF बाकी असून 2023मध्ये याच्या अगोदरही टेंडर त्या याच संस्थेकडे होतं, त्या संस्थेने आमचा PFही भरलेला नाही. तर आमचा भविष्य निर्वाह निधी आणि थकीत वेतन आम्हाला ताबडतोब देण्यात यावे. जर हे न दिल्यास हे आमरण उपोषण चालूच राहील.
अशा प्रकारे वाहन चालक आक्रमक झाले होते.